वाहतूक सुरक्षा अभियानाच्या निमित्ताने महामार्ग पोलीस केंद्र बोरघाटकडून आरोग्य शिबिराचे आयोजन. महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्राअंतर्गत महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट यांच्या वतीने डॉक्टर सुरेश कुमार मेकला, अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक सुरक्षा अभियान राबवले जात असून त्यात आरोग्य शिबिराचे आयोजन केले गेले होते. महामार्ग सुरक्षा पथकाचे रायगड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन झाले. Lions Club of Khopoli, Apollo Hospital आणि समर्पण ब्लड बँकेच्या वतीने डॉक्टर रामहरी धोटे सभागृहात संपन्न झालेल्या शिबिरात खोपोली पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि अधिकारी, मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील वाहतूक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, हेल्प फाउंडेशनचे सदस्य, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान, खालापूर टोल नाक्यावरील कर्मचारी, खोपोली रिक्षा चालक मालक संघटनेचे सदस्य, त्याचसोबत अनेक वाहन चालक मालकांसमवेत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. रक्तदानाचे परम कर्तव्य पार पाडले गेले. तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून शिबिरार्थींनी डोळे तपासणी, रक्तदाब, ब्लड प्रेशर, ब्लड शुगर, हाडांची आणि मणक्यांची तपासणी, कान नाक घसा तपासणी, ई सी जी आणि जनरल चेकअप करून घेतले. या शिबिरात प्रथम उपचाराची आणि सी पी आरची माहिती प्रात्यक्षिकासह देण्यात आली. अपोलो हॉस्पिटल संचालित नव्याने दाखल झालेल्या फाईव्ह जी कार्डियाक ॲम्ब्युलन्सची विस्तृत माहितीही यावेळी देण्यात आली. या शिबिराच्या संपन्नतेसाठी पोलीस अधीक्षक अरविंद साळवे, उपअधीक्षक जोशना रासम, पोलीस निरीक्षक पनवेल विभाग भरत शेडगे, खोपोली पोलीस स्टेशनचे निरीक्षक शीतल राऊत, महामार्ग वाहतूक पोलीस केंद्राचे प्रभारी अधिकारी अनिल शिंदे, लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे पदाधिकारी, हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साटेलकर यांचा मोलाचा सहभाग होता. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.